Audio Jungle. Audio Jungle.
Lok Sabha निवडणुकीच्या निमित्तानं केज मतदारसंघाच्या राजकारणाचा गाभा म्हणून ज्यांची ओळख आहे असं मुंदडा कुटुंबीय हे राष्ट्रवादीच्या अंतर्गत दुफळीमुळं बाजूला होतं, परंतु समाजकार्यात सक्रिय होतं. मधल्या काळात जनसामान्यांची नाळ त्यांनी तुटू दिली नाही. एक दिवस आपला आणि आपल्या कुटुंबासाठी उजडेल अशी अपेक्षा त्यांना होती. त्या दिवसाची वाट मुंदडा कुटुंबीय पाहत होतं. त्या अनुषंगानं ती पहाट लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं उजडली आणि मुंदडा कुटुंबियांना अच्छे दिनची प्रचिती आली. पक्षादेशानुसार तात्काळ मुंदडांना प्रवाहात आणा आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना व सहकाऱ्यांना पक्षामध्ये मानाचं पान द्या. त्यानुसार मुंडे आणि बजरंग बाप्पा सोनवणे समर्थकांनी आपले पदाधिकारी पदाचे राजीनामे सोपवले आहेत. केज विधानसभा मतदारसंघात 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाची सत्ता गेल्यापासून अनेकांनी कूस बदलण्याचं काम केलं. मात्र अशा लाटेतही काहींनी आपले गड शाबूत ठेवून राष्ट्रवादीतच राहणं पसंत केलं. त्यानुसार मुंदडा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा खांद्यावर घेऊन आपलं कर्तव्य निभावलं. अडचणीत असलेल्या पक्षाला समर्थ साथ दिली. पक्षाचं नेतृत्व मधल्या काळात बदललं, त्यामुळं मुंदडा व त्यांचे कार्यकर्ते बाजूला सारले गेले. मध्यंतरी मुंदडा पक्षात नसल्यानं अनेक अडचणींचा सामना पक्षाला करावा लागला. सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. 2 दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मुंदडा हे पक्षासोबत आहेत, परंतु उद्याच्या काळात त्यांच्या नेतृत्वाकडे दुर्लक्ष होत असल्यानं ते वेगळी भूमिका घेऊ शकतात. त्यामुळं मुंदडांना प्रवाहाच्या बाहेर ठेवणं पक्षासाठी योग्य नाही. त्यामुळं त्यांना पक्षात सामावून घ्यावं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सन्मान द्यावा अशी अपेक्षा पक्ष नेतृत्वाद्वारे व्यक्त करण्यात आली. त्यानुसार राष्ट्रवादीच्या विद्यमान पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे जिल्हाध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे सुपूर्द केले, ज्यामध्ये राष्ट्रवादीचे केज तालुकाध्यक्ष, केज राष्ट्रचे शहराध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांचे राजीनामे प्राप्त झालेले आहेत. मुंदडा हे केज विधानसभा मतदारसंघातील प्रस्थ आहे. त्यांना सन्मान देणं हे पक्षाचं काम आहे. मधल्या काळात अनेक घडामोडी घडत गेल्या, त्यामुळं मुंदडा अधिकच हताश झाले. मुंदडा आणि आमदार जयदत्त क्षीरसागर हे बाजूला जातील असं चित्र होतं. मात्र मुंदडांनी व विशेषतः युवा नेते अक्षय मुंदडा यांनी खासदार शरदचंद्र पवार यांच्याशी असलेली नाळ अधिक घट्ट करून संबंध वृद्धिंगत केले. तर ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी होम पिच अधिक मजबूत केलं. त्यानुसार दोन्ही पितापुत्रांनी पक्षासमोर आपलं कर्तव्य अदा केलं, ज्याचा सकारात्मक परिणाम कालच्या पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याच्या निमित्तानं दिसून आला.
गेल्या 30 वर्षाच्या राजकीय परिघामध्ये उत्तुंग अशी भरारी मुंदडा कुटुंबियानं घेतलेली आहे. 5 टर्ममध्ये मुंदडा कुटुंबीय जिंकलेला आहे. 2014च्या लाटेमध्ये बडे बडे पराभूत झाले, त्याच लाटेत मुंदडांनाही पहिल्यांदा पराभव पचवावा लागला. पुन्हा नव्या जोमानं मुंदडा कुटुंबीय विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागला आहे. योग्य वेळ साधून मुंदडांच्या नेतृत्वाला बळकटी देण्याचं काम पक्ष नेतृत्वानं केलं आहे. मुंदडा कुटुंब यामुळं अधिकच पॉवरफुल होऊन राष्ट्रवादीच्या कामी येईल असं चित्र आहे. एक चांगलं संघटन व उत्कृष्ट नेतृत्व म्हणून त्यांचा लौकिक आहे. समाजाशी त्यांची नाळ जुळलेली आहे आणि गेल्या 5 वर्षात सत्ता नसतानाही जनसामान्यांच्या प्रश्नांवर विरोधी पक्ष म्हणून त्यांनी आपली आवाज बुलंद केलेला आहे. अशा नेतृत्वाला पक्ष नेतृत्वानं प्रवाहात आणण्यासाठीचा केलेला हा प्रयत्न हा राष्ट्रवादीच्या दृष्टीनं विजयाचं पुढचं पाऊल म्हणता येईल. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवाराची लीड कमी करण्याचा प्रयत्न महत्त्वाचा ठरणार आहे. मुंदडा यांना सन्मान दिला जाणार असल्यानं मुंदडा समर्थकांमध्ये जल्लोष साजरा केला जातोय. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
Audio Jungle. Audio Jungle.